रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. गुरुवारी 4 डिसेंबर रोजी ते दिल्ली विमानतळावर उतरले. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यानंतर पुतिन यांचा मुक्काम दिल्लीतील आलिशान हॉटेल ITC Maurya या ठिकाणी होता, अशी माहिती मिळत आहे. पुतिन हे ITC Maurya हॉटेलच्या सर्वात मोठ्या अशा चाणक्य सुईटमध्ये थांबले आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून भारतात येणारे जागतिक नेते याच हॉटेलमध्ये राहिले आहेत. भारतीय परंपरा आणि विविध कलेंचे मिश्रण या हॉटेलमध्ये दिसून येतं. सभागृह, स्टडी आणि खाजगी डायनिंग, मिनी स्पा आणि छोटीशी जिम अशा अनेक सुविधा या हॉटेलमध्ये आहेत. भारतातील प्राचीन राजेशाही वैभव आणि आधुनिक आरामदायी वातावरण यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न या सुईटमधून करण्यात आला आहे. या हॉटेलच्या 14व्या मजल्यावर असलेल्या या सुईटमध्ये सर्वात आधी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश थांबले होते. त्यानंतर बिल क्लिंटन, बराक ओबामाही या सुईटमध्ये थांबले होते. आताचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही या हॉटेलमध्ये मुक्काम केला आहे. ITC Maurya हॉटेलमध्ये 14व्या मजल्यावरील चाणक्य सुईटमध्ये राहण्यासाठी एका रात्रीचे भाडे 8 ते 10 लाख रुपये आहे. या हॉटेलमध्ये 400 रूम आहेत. या रूमचे भाडेही 50 ते 80 हजारच्या घरात आहे.